खेळाडूंना संबोधित करणारे अनेक मंडळी इथं आहेत. या क्रीडा मंचकावर उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लिजंड क्रिकेटपटू, विविध राजकीय, शैक्षणिक, सामाजिक पक्षामध्ये असलेले सर्व पदाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यासाठी मी तर म्हणेन की खानिवली विभाग प्रीमियर लीग म्हणजे प्रीमियर लीग ही संकल्पना आहे ना, या संकल्पनेने बरेच दुर्लक्षित, वंचित, उपेक्षित, गुणवान, प्रतिभासंपन्न खेळाडू यांना जगाच्या पटलासमोर येण्याची नामी संधी मिळालेली आहे. नाही तर पूर्वी काय असायचं, जे दादा खेळाडू असे ना मगरमच्छ सारखे, ते 15-15 वर्ष एकच गावामध्ये खेळायचे. आता एवढे ऑप्शन निर्माण झाले आहेत लीगचा, तर या लीगचा फायदा घ्या. क्रिकेट किंवा कुठलाही खेळ असतो हा करिअर म्हणून सुद्धा निवडता आला पाहिजे. नेम अँड फेम, क्रिकेटमध्ये, स्पोर्ट्समध्ये तुम्हाला नाव पण आहे, प्रसिद्धी पण आहे, ग्लॅमर पण आहे, परंतु बंधूंनो एक गोष्ट लक्षात ठेवा, हेल्थ is wealth. आणि ती जर सांभाळायची असेल ना तर कुठल्या फिटनेस सेंटरला जायची गरज नाही. तुम्ही खेळत राहा आणि निरोगी राहा. आता माझं वय 61च्या पुढे, परंतु अजूनही मी कुठल्याही प्रकारची व्याधी नाहीये, कुठल्याही प्रकारचं डाएट नाही. जो मिला उसको दबा लेता हूं, चबा लेता हूं. त्याचं कारण आहे की आम्ही इतकं क्रिकेट खेळलोय. तुम्ही सर्व अत्यंत नशीबवान आहात. अरे आमच्या वेळेला यूट्यूब चॅनल फायनल काही नव्हतं. आम्ही अत्यंत खडतर परिश्रमातून क्रिकेट खेळलो, पण इतके खेळलो की अगदी मग मी कंपॅरिझन करणार नाही तुमच्याबरोबर, परंतु अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझे समकालीन क्रिकेटपटू इथं बरेचसे बसलेले आहेत. आम्ही ते क्रिकेट खेळताना आम्हाला काय यातना भोगायला लागायच्या, घरच्यांच्या शिव्या शाप भोगाव्या लागायचे, कधी कधी मार पण पडायचा, परंतु आम्हाला प्रायोजक नव्हते. आमचा शिकारी क्रिकेट क्लब होता किंवा जे कोण त्या काळातले संघ होते ना, ते जे कोणी आर्थिकदृष्ट्या संपन्न लोक असतील ना, दोन चार खेळाडू, त्यांनीच खिशाला चाट द्यायची आणि प्रवेश फी भरायची आणि सर्व खेळाडूंचा काय करायचा खर्च. आज तुम्हाला चांगले लक्ष्मी कुबेराला लाजवतील इतके धनदांडगे प्रायोजक तुम्हाला लाभले आणि मी त्या प्रायोजकांचं कौतुक करेन. जिंदगी काही कामाची नाही, कारण जो खेळतो ना तो आयुष्यात संघर्ष करत कुठल्याही यश अपयश सहज पचू शकतो. म्हणून खेळत राहा आणि खेळाकडे करिअर म्हणून सुद्धा बघा. बघा, सचिन तेंडुलकर डॉक्टर, इंजिनियर, वकील झाला असता ना तर काही हजार, 2000, 5000 लोकांपर्यंत मर्यादित राहिला असता, परंतु क्रिकेटच्या माध्यमातून हा साता समुद्रापलीकडे गेला. पैसाही मिळाला, नावही मिळालं, सगळं काय मिळालं. म्हणून कुठलाही खेळ असू द्या, तो खेळ तुम्ही मनापासून खेळा. खेळाने तुम्हाला सर्व प्रकारचं आरोग्य लाभतं, पैसा लाभतो, प्रसिद्धी लाभते. म्हणून या खेळाकडे टाइमपास म्हणून बघू नका. जर तुम्ही खेळत राहाल ना तर त्याचा जिंदगीमध्ये एवढे रिटर्न्स आहे तुम्हाला का ते शब्दाच्या पलीकडे. दुसरी सेकंड वेव्ह कोरोनाची लाट आली सर, मी त्याच्यामध्ये पछाडलो गेलो, परंतु मला क्रिकेट खेळल्यामुळे म्हणा किंवा व्यायाम केल्यामुळे म्हणा, म्हणजे रोजचा व्यायाम, तो क्रिकेटपटू म्हणजे निरोगीपणाचा सिम्बॉल असला पाहिजे सर.